आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी संपूर्ण कोकण भूमी गिळं गिळंकृत करण्यासाठी चार मार्च दोन हजार चोवीसला जो जी आर काढलेला आहे आणि कोकणातील चार जिल्ह्यामधील म्हणजे पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातील एक हजार सहाशे पस्तीस गावापैकी जवळजवळ साडेसहा लाख हेक्टर जमिनीवर तिथल्या ग्रामपंचायती अस्तित्वात असताना सुद्धा सिडको प्राधिकरणाचा अंमल लागू केलेला आहे आणि त्यामुळे हे को संपूर्ण कोकण परप्रांतीय धनदांडग्यांच्या घशात घालण्यासाठी सिडकोची यंत्रणा आज कोकणवर लादली गेलेली आहे आणि भविष्यामध्ये कोकण हे कोकणवासियांना उद्ध्वस्त करून धनिकांच्या ताब्यात देण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. त्याचा विरोध करण्यासाठी, त्याचा पर्दाफाश करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
रद्द केलं नाही तर तुमची भूमिका काय आहे?
कोणत्या परिस्थितीमध्ये सिडको प्राधिकरण आम्ही कोकणात लागू करू देणार नाही म्हणजे नाही, हा आमचा निर्धार आहे. कारण आजच आमचे संपूर्ण किनारपट्टीवर जे राहणारे होमस्टेवाले आहेत, मच्छीमार आहेत, जांभा दगडवाले आहेत, वाळू व्यावसायिक आहेत, इतर छोटे मोठे व्यावसायिक आहेत, पारंपरिक मच्छीमार आहेत, ह्या सर्वांवर सिडकोच्या प्राधिकरणाचा एवढा मोठा अंमल चालू होईल की या सिडकोला स्वतःचं विकास नियमावली ठरवण्याचा अधिकार आहे, स्वतःचं रिझर्वेशन टाकायचा अधिकार आहे. संपूर्ण किनारपट्टीच्या गावांवर सिडकोच्या मार्फत वेगवेगळ्या रिझर्वेशन टाकले जातील, वेगवेगळे डी सी रूल लावले जातील आणि तिथल्या ग्रामस्थांना उद त्या ठिकाणून हुसकावून लावून परप्रांतीय धनिकांना तिथे बसवलं जाईल.
परप्रांतीय धनांगे म्हणजे नेमकं कोण?
आहे ना, जसे आता तुमच्या रिफायनरीला दोनशे चोवीस परप्रांतीय धनिक आलेले आहेत, इथे दोडामार्गला सुद्धा अर्धा दोडामार्ग पर दिल्ली हरियाणावालांनी विकत घेतलेला आहे. तिथे देवगडला हिरानंदानी आलंय, त्याच्या बाजूला दिवाण आलेला आहे.
म्हणजे आंबोलीच्या बाबतीत बांधकाम तोडलं, मात्र भाजपच्या एका गटाने अशी मागणी केली आहे की आंबोलीपासून पुढे जे अनधिकृत बांधकाम आहे ते तोडण्याची मागणी करतायत.
कारण ते अनधिकृत बांधकाम भाजपच्या एका जबाबदार पदाधिकाऱ्यानेच केलं होतं. पण मला एक अभिमान आहे की भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्ते जे पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला स्थानिकांच्या घरांना हात लावायचं नाही, पण स्थानिकांच्या घरांना हात लावायचा प्रयत्न जर केला तर त्या सर्व घरां जे स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांचा मोर्चा भाजपाच्या त्या सावंतवाडीतील पदाधिकाऱ्यांच्या घरी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
आदित्य ठाकरेंचा महाराजे असा उल्लेख करत असताना खरं तर त्या काम रस्त्याच्या कामामध्ये मोठी प्रचंड वसुली चालायची असा आरोप केला आणि ते कंत्राटदार आपल्याकडे तक्रार करायची फडणवीस म्हणतात.
शरम वाटली पाहिजे फडणवीसांना हे बोलताना. मुंबईतला कोस्टल रोड जरी आज ह्या गद्दासारखा सरकारने आणि फडणवीसांनी नारळ फोडला तर तो ड्रीम प्रोजेक्ट केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरे साहेबांचाच होता. मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता, उद्धवजींचं त्यावर लक्ष आणि त्यांच्याच संकल्पनेतून एवढा मोठा कोस्टल रोड तयार झालेला आहे. आज दुर्दैवाने या गद्दार लोकांच्या हाती त्याचा नारळ फुटतं हे दुःख आहे.
कोस्टल रोडच्या प्रकल्पाबाबत मी सगळं केलं, मात्र उद्धव ठाकरेंनी आपल्याला तुम्ही पूर्णपणे निमंत्रण दिलं नाही, त्यामुळे छोट्या मनाचं कोण आणि मोठ्या मनाचं कोण हे समजतं.
रवींद्र वाय
इंस्टाग्रामवर मात्र त्यांनी पोस्ट करून श्रेय घेतलं असा फडणवीस.
अख्ख्या मुंबईकरांना माहिती आहे कोस्टल रोडचं काम चालू असताना तिथल्या मच्छीमारांचे निर्माण झालेले प्रश्न हे केवळ आणि केवळ उद्धवजींच्या माध्यमातून स सोडवले गेले. प्रत्यक्ष कोस्टल रोडची ऑन साईट जाऊन पाहणी करण्याचं अनेक वेळेला उद्धवजींनी काम केलेलं आहे. त्यामुळे एक मुंबईकरांशी असलेलं नातं लक्षात घेऊन त्या कोस्टल रोडची निर्मिती उद्धव साहेबांच्याच रूपाने झालेली आहे. फडणवीसांना त्याचं श्रेय घेता येणार नाही.
तानाजी सावंतांनी असा आरोप केला आहे की निंबाळकरांचे शंभर बाप तिकिटासाठी उद्धव ठाकरेंना दहा कोटी रुपये.
हे असल्या फडतूस आणि बेईमान माणसाच्या आरोपांना मला उत्तर द्यायचं नाही.
भाई रवींद्र वायकर काल तुम्हाला सोडून शिंदे गटात दाखल.
बळी पडले बिचारे ईडीला, काय करणार? स्वतःवर, त्यांच्या पत्नी, त्यांची दोन्ही मुली, त्यांचे जावई ह्या सर्वांना ईडीने अशा पाशात पकडायचं काम केलं या भाजपच्या माध्यमातून, शिंदे गटाच्या माध्यमातून. अखेरीस शरण जावं लागलं त्यांना. पण मला माहिती आहे की आज जरी परिस्थिती कठीण समोर असली तरी ते रवींद्र वायकर शरीराने गेलेले आहेत, मनाने आणि विचाराने रवींद्र वायकर हे उद्धवजी साहेबांच्याच बरोबर राहतील.
आपण म्हणाला की ईडीच्या भीतीने रवींद्र वायकर गेले, मग भास्कर जाधव नाराज आहे ते कोणामुळे?
असं आहे, राजकारण असल्यामुळे राजी नाराजी ही चालूच असते, पण ते स्पष्ट बोलणे बोलण्याचं धाडस भास्कररावांनी दाखवलं हे सुद्धा मोठेपण आहे.
वायकर
विकासासाठी आपण सत्तेत गेलो असं वायकर म्हणाले. विरोधात असताना आपल्याला निधी मिळत नव्हता, अशी खंत त्यांनी व्यक्त.
आता तिथे गेल्यानंतर हे बोलावं लागतं, ते माफ करूया त्यांना.
एकशे सत्तावन्न कोटी जोगेश्वरीच्या विकासासाठी मिळत आहेत, म्हणूनच आपण शिंदे गटात सत्तेमध्ये गेलो, सत्तेशिवाय काम होत नाही असंही त्यांनी विधान केलेलं आहे.
हे आता शहाणपण चुकलं सुचलं, सत्तेशिवाय निधी मिळत नाही हे शहाणपण आता त्यांना सुचलं नसेल तर सांगा ना, मी ईडीला घाबरून नाही गेलोय. तुम्ही तुमच्या गणपतीच्या पायावर हात ठेवा त्या मेघवाडीच्या आणि सांगा मी ईडीला घाबरून गेलो की विकासासाठी गेलो. बोलायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे, पण आम्हाला अंदर की बात माहिती आहे.
काय करू, इथपर्यंत बुडालो. आम्ही म्हटलं ठीक आहे बाबा वाच.
शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी विरोधकांना आव्हान करताना हातवारे करत होते. अपील आव्हान
हे माकडचाळे करणारेच लोक तिकडे गेलेले आहे. शिंदेकडे असणारे जे सगळे आहेत ना, हे माकडचाळे करणारे लोक आहेत. त्यांच्यावर काय अपेक्षा, त्यांच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची? धन्यवाद.
विनायक राऊत हे राजकीय व्हेंटिलेटरवर आहेत, लवकरच त्यांचा रामराम होईल. नितेश राणे नितेश राणे.
कोण कोण?
नितेश राणे.
हो, मागच्या वेळेला त्यांनी आम्हाला श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. त्यांना बरं वाटावं म्हणून या मतदारसंघातले सगळे मतदार विनायक राऊतांच्या मशाल चिन्हावर मतदान करतील आणि श्रद्धांजली अर्पण करतील.
भास्कर जाधव यांनी त्या सभेमध्ये नाराजी व्यक्त केली. मी सिनियर असताना मला वेळोवेळी डावलण्यात आलं असं त्यांनी.
भास्करराव अत्यंत मोठे नेते आहेत, आमचे आदरणीय नेते आहेत. माननीय उद्धव साहेबांकडे ते कधी जाऊ शकतात आणि उद्धव साहेबांना उद्धव साहेबांचं सुद्धा प्रेम आहे, त्यांचा अधिकार आहे बोलण्याचा, खडसावण्याचा, आमचे कान पिळवटण्याचा. त्यामुळे चिंता करू नका, भास्कररावांनी आम्ही एकत्रच आहोत. आणि त्यांनी शेवटचं जे वाक्य उच्चारलंय ते लक्षात घ्या, कोणत्या परिस्थितीमध्ये उद्धव साहेबांचा झेंडा फडकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. धन्यवाद.
भास्कर भास्कर भाई भाई भास्कर राऊत
मागच्या वेळेस इलेक्शनच्या वेळेस राजापूरचा जैतापूरचा प्रकल्प त्या संदर्भातला विषय होता आणि आता इलेक्शन डिक्लेअर होणार आहे, त्याच्या अगोदर हे सिडकोचं जे काही प्राधिकरण आणलं जाते कोकणात, त्याचा विषय गाजतोय. काय तुम्हाला वाटते कोकणातली जनता कशा पद्धतीने ऍक्सेप्ट करेल किंवा डिनाय करेल?
नाही, कोकणाच्या कोकणातल्या लोकांनी ॲक्सेप्ट करूच नाही. उलट हा जी आर वाचला तर त्या कोकणवासियांना कळून चुकेल की आपले दोनशे चौऱ्याऐंशी गावांवर भविष्यात केवढं मोठं संकट येणार आहे. उद्या ह्या सगळ्या गावांवर ते सिडको सरसकट रिझर्वेशन टाकणार. जे नवी मुंबईतले लोक आता रडतायत सिडकोच्या नावाने, तेच भविष्यामध्ये कोकणवासियांना रडावं लागेल. म्हणून कोकणवासियांना माझी विनंती आहे की सरकारच्या कपट कारस्थानाची तुम्ही होळी करा आणि सर्व ग्रामसभांनी याच्या विरोधात ठराव मंजूर करा.
आणि काँग्रेसचे अतुल लोंढेंनी आता एक मोठा दावा केला आहे की राष्ट्रवादीचे बारा बडे नेते ते भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा केला आहे.
धन्यवाद. हे कुठल्या राष्ट्रवादीचे शाळेत खरं आहे ते, याला सुरुवात झालीच की.
अजित पवार.
मग विधानसभेला तुम्ही बघा सर्व खाली होणार तिकडे. पण आम्ही उद्धव साहेबांच्या शिवसेनेने सांगितलेलं आहे की गद्दारांना पुन्हा प्रवेश नाही, खाली झाला तर रस्त्यावर आला तरी चालेल. धन्यवाद.
भाई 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 एकच प्रश्न, सहाशे चौदा डीएड कॅन्डिडेट इंटरव्ह्यू झाली असताना शेवटच्या क्षणामध्ये त्यांना नियुक्तीपत्र दिले नाही आणि रद्दबातल केले, काय भूमिका असेल तुमची?
खरं आहे. तुम्ही परवाच्या दिवशी जे का नियुक्ती झालेल्या शिक्षिकेचा मला फोन आला, ढसाढसा रडत होती आणि दुर्दैवाने या जिल्ह्याचा शिक्षण मंत्री असताना सुद्धा केवळ आणि केवळ जिल्ह्यातल्या शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत. ठीक आहे, चोवीस तासच सोडा, अवघ्या चार तासात त्यांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत. एवढं मोठं शिक्षण महर्षीने केलेला प्रताप आहे. कारण काय समजू शकलं नाही, पण म्हणतात खोक्यांचे दिवस आहेत, ते खोके पूर्ण भरले नसतील म्हणून नियुक्ती केलेल्या शाळेत रुजू झालेल्या शिक्षकांना स्टे देऊन परत पाठवलंय.
रस्त्यावर उतरणार तुम्ही?
नक्कीच आम्ही त्या सगळ्या शिक्षकांना जवळ करायचं ठरवलेलं आहे. हा काय न्याय झाला? तुम्ही जी आर काढून त्यांना नियुक्तीपत्र दिली आणि ओझरमच्या एका शाळेत नियुक्तीपत्र घेऊन बिचारी टेबलवर बसली, खुर्चीवर बसली, तेवढ्याच अर्ध्या तासात तिला निरोप आला की जा तुम्ही घरी. आणि केवळ आणि केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात भयानक अवस्था आहे.